राजकारणात कधी कुणावर काय वेळ येईल ते सांगता येत नाही. ज्या पक्षावर, नेत्यांवर वर्षानुवर्षे टीका केली त्याच पक्षाशी सत्तेसाठी हात मिळवणी झाल्याचे प्रकार आपण उद्धव ठाकरे, काँग्रेस व भाजप अजितदादा यांच्या अनोख्या युतीतून पाहिले आहेत. आता तीच वेळ कोकणातील बडे नेते व माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्यावरही आली आहे. गेली वीस वर्ष ज्या शिवसेनेवर प्रखर टीका केली त्या पक्षाच्या उमेदवारीवर आपले थोरले पुत्र निलेश यांना विधानसभा निवडणुकीत लढवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी राणेंनी आपणच कोकणात शिवसेना संपवली अशा वल्गनाही केल्या होत्या. कोकणात आम्ही त्यांना साफ केलंय असंही छातीठोकपणे त्यांनी सांगितलं. त्याच शिवसेनेचा धनुष्यबाण पुत्र प्रेमापोटी हाती घेण्याची वेळ नियतीनं राणेंवर आणली आहे. अर्थात आता ही शिवसेना उद्धव ठाकरे यांची राहिलेली नसून एकनाथ शिंदे यांची झालेली आहे, एवढाच काय तो राणेंना दिलासा. पण राणेंच्या मुलानं वीस वर्षांनी पुन्हा धनुष्यबाण हाती घेतला तरी त्यांची झुंज उद्धव ठाकरेंच्या मशालीसारख्या धगधगणाऱ्या आमदार वैभव नाईकांशी असेल. या तुल्यबळ लढतीत कोण बाजी मारतंय हे आपल्याला महिनाभरात कळेलच. पण राणेंवर ही वेळ का आली आहे हे आपण मिशन पॉलिटिक्सच्या विशेष वृत्तातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा बेंडे. एकेकाळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक अशी नारायण राणेंची ओळख होती. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात जेव्हा पहिल्यांदा राज्यात शिवसेनेच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं तेव्हा या कार्यकाळात दुसऱ्या टप्प्यातील मुख्यमंत्री पदाचा मान बाळासाहेबांनी याच राणेंना दिला होता. मात्र कालांतरानं उद्धव ठाकरे यांचा पक्षात वाढता प्रभाव व राणेंचं घटत चाललेलं वजन यामुळे नारायण रावांनी दोन हजार पाच साली शिवसेनेला जय महाराष्ट्र केलं व काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसनं त्यांना महसूल यासारख्या महत्वाच्या खात्याचं मंत्रीही केलं, पण राणेंना मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा होती. दोन हजार नऊ मध्ये जेव्हा काँग्रेसनं अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री केलं तेव्हा मात्र राणेंचा जळफळाट झाला. थेट सोनिया गांधींवर शब्द मोडल्याचा आरोप करून त्यांनी काँग्रेसही सोडली व महाराष्ट्र स्वाभिमान नावानं स्वतःचा पक्ष स्थापन केला. पण त्यांनी थाटलेलं स्वतंत्र राजकीय पक्षाचं हे दुकान काही चाललं नाही. स्वतः नारायण राणे दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कुडाळ मतदारसंघातून पराभूत झाले. शिवसेनेचे वैभव नाईक यांनी त्यांना धूळ चारली होती. मग राणेंनी भाजपचा रस्ता धरला. भाजपनं नारायण रावांना राज्यसभेवर घेऊन केंद्रात मंत्रिपदही दिलं. त्यांचे धाकटे पुत्र नितेश यांना कणकवली मतदारसंघातून आमदार केलं. राणेंचे थोरले पुत्र निलेश हे मात्र गेल्या दहा वर्षांपासून अडगळीत पडलेले आहेत. निलेश राणे हे दोन हजार नऊ साली सर्वप्रथम काँग्रेसच्या तिकिटावर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मात्र शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये निलेश राणे यांनी याच मतदारसंघातून महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवली होती, पण तेव्हाही सलग दुसऱ्यांदा शिवसेनेच्या विनायक राऊतांनी त्यांना पराभूत केलं. यावेळी मात्र म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत स्वतः नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग लोकसभा लढवून राऊतांना पराभूत केलं. एकूणच शिवसेनेतून बाहेर पडल्यापासून सुमारे वीस वर्ष नारायण राणे व त्यांचे दोन्ही पुत्र शिवसेनेवर व ठाकरे परिवारावर कठोर शब्दात टीका करत आहेत. मात्र आता ज्येष्ठ मुलाच्या राजकीय पुनर्वसनासाठी याच राणेंना पुन्हा शिवसेनेच्या वळचणीला जाऊन बसण्याची वेळ आली आहे. अर्थात ही शिवसेना आता ठाकरेंची राहिलेली नसून ती एकनाथ शिंदे यांची झालेली आहे व राणेंचा भाजप पक्ष व शिंदेच्या पक्षाची युती असल्यानं ही तडजोड करण्यास राणे व शिंदे दोघेही तयार असल्याचं समजतंय. येत्या विधानसभेला राणेंचे धाकटे पुत्र आमदार नितेश राणे हे त्यांच्या पारंपरिक कणकवली मतदारसंघातून भाजपकडून लढवतील, पण ज्येष्ठ पुत्र निलेश यांना कुडाळ मतदारसंघातून उभं करण्याचा राणेंचा प्रयत्न आहे. गेली दहा वर्ष उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत वैभव नाईक कुडाळचे आमदार आहेत. त्यांना फक्त राणेच पराभूत करू शकतात असा त्यांचा दावा आहे. पण हा मतदारसंघ युतीत शिवसेनेकडे म्हणजेच शिंदेच्या पक्षाकडे आहे. तो शिंदेंनी भाजपसाठी सोडावा यासाठी सुरुवातीच्या काळात प्रयत्न झाले, पण शिंदेंनी स्पष्ट शब्दात नकार दिला. याचं कारण म्हणजे लोकसभेलाही सिंधुदुर्ग मतदारसंघ शिवसेनेकडे असतानाही भाजपनं केवळ नारायण राणेंसाठी तो शिंदेकडून सोडवून घेतला होता. त्यामुळे आता कोकणात शिवसेनाच राहिलेली नाहीये. सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात विधानसभेचे आठ मतदारसंघ आहेत. त्यापैकी राष्ट्रवादी व भाजप या दोन्ही पक्षाकडे प्रत्येकी एक तर उर्वरित सहा शिवसेनेकडे आहेत. त्यातही तीन तीन आमदार अनुक्रमे ठाकरे व शिंदे समर्थक आहेत. शिवसेनेची एवढी ताकद असताना आम्ही भाजपला कुडाळची जागा सोडणार नाही असं शिंदेंचं मत आहे. राणेंना तर कोणत्याही परिस्थितीत कुडाळ मतदारसंघ हवा आहे. वैभव नाईकांना राणेच टफ फाईट देऊ शकतात हे शिंदेही जाणून आहेत. म्हणूनच मग मधला मार्ग म्हणून निलेश राणे यांनी शिवसेनेच्या तिकिटावर कुडाळमधून निवडणूक लढवावी असा पर्याय भाजप व शिंदेकडून काढण्यात आल्याचं समजतंय. याबाबत शिंदे व नारायण राणे यांचीही चर्चा झाली असून दोघेही या प्रस्तावाला तयार असल्याचं समजतंय. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव सेनेचे वैभव नाईक व शिंदे सेनेकडून निलेश नारायण राणे यांच्यात कडवी झुंज होण्याची दाट शक्यता आहे. आता गेली वीस वर्ष राणेंना विरोध करणारे शिंदे व ठाकरे गटाचे शिवसैनिक राणेंना कितपत साथ देतात यावर निलेश यांचं भवितव्य अवलंबून आहे. उद्धव सेनेचे वैभव नाईक मात्र राणेंना तिसऱ्यांदा धोबीपछाड देण्यासाठी दंड थोपटून तयार आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट्स मधून जरूर सांगा.